चांगला, परंतु स्वतःचा निधी देखील श्रीमंतांना विचारल्याशिवाय कुणाला देणार नाही. आता का फिरले नाही मी कधीतरी खाजगीत विचारील, का श्रीमंत असल्यामुळे फिरले नाही मला माहिती नाही. सरकार येणार ते महायुतीचंच येणार. हे श्रीमंतांना आता डोक्यावर म्हणलं तुझ्या राजे हे करू का काही नाही. आता कसं काय तिथं वाटतंय, गारगार वाटतंय. आणि निवडून दिलेल्या आमदाराच्या पाणी नव्हतं अंगात.
कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे या गावामध्ये आज अजितदादांची सभा पार पडली. यावेळी अजितदादांनी पुन्हा एकदा रामराजे यांच्यावर श्रीमंतांची टोप डागली. महाविकास आघाडीने सत्तेत असताना काही केलं नाही. महाविकास आघाडीचे नेते म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही योजना बंद करणार, असं सांगताना अजितदादा म्हणाले, अरे तुमचं सरकार येणारच नाही तर कसं काय योजना बंद कराल? फलटणच्या विकासाबाबत मी कोणती योजना सांगितली तर दीपक म्हणायचा, दादा मला श्रीमंतांचं डावलता येणार नाही. महाराज म्हणतील तसं मी म्हणालो, घे श्रीमंतांना डोक्यावर. मग असं सांगत प्रत्येक गोष्ट मला राजे हे करू का असं विचारावं लागत होतं, परंतु आता लागणार नाही. पाणी आणण्यासाठी अंगात पाणी असावं लागतं. तुम्ही 15 वर्ष निवडून दिलेल्या आमदाराच्या अंगात पाणी नव्हतं असं सांगत तुम्ही 15 वर्ष शिक्षकाला निवडून दिलं, आता 5 वर्ष शेतकऱ्याला निवडून द्या असं आवाहन केलं.
चांगला, परंतु स्वतःचा निधी देखील श्रीमंतांना विचारल्याशिवाय कुणाला देणार नाही. आता असं नसतं. उद्या सचिन निवडून आल्यानंतर सचिनला समजलं पाहिजे की आपला फलटणच्या तालुक्यामध्ये कुठल्या गावाला मदत केली पाहिजे. मध्ये मी अमितला कार्याध्यक्ष आणि संजूबाबाला त्या ठिकाणी अध्यक्ष केलेलं होतं. अध्यक्ष केलं तरी संजूबाबा काय कुठून जिल्ह्यामध्ये फिरले नाही. आता का फिरले नाही मी कधीतरी खाजगीत विचारील, का श्रीमंत असल्यामुळे फिरले नाही मला माहिती नाही, पण ते फिरले नाही. सरकार येणार ते महायुतीचंच येणार, दुसरं कोणाचं सरकार येऊ शकत नाही. आता काय सांगतात हे काही नाही, आता मी हे योजना बंद करणार आहे. म्हणजे आता ह्यांची योजना बंद करायचं कारण काय? अरे शाण्यांनो, तुम्ही सरकारमध्ये असताना तुम्ही काही दिलं नाही. एखादा माणूस 1.25 रुपये तरी टाकेल, पण तेही तुम्ही टाकलं नाही. आम्ही योजना दिली तर तुम्हाला बघवत नाही, तुम्ही कोर्टात जाताय, तुम्ही स्टे आणण्याचा प्रयत्न करताय. तुमचे माजी मंत्री म्हणतात आमचं सरकार आल्यावर योजना बंद करू. अरे पण तुमच्या सरकार येणार नाही, सरकार आणायचं यांच्या हातात. पण काय ती फलटणची अवस्था, काय तुमची अवस्था. मी इतक्यादा सांगायचो राव करा, बघू दादा, दादा बघू बघू. मी म्हणायचो पहिलं छातीवरचा हात काढा. ते छातीवर हात ठेवला की आम्हाला वाटतं की तुमची छाती दुखायला लागली, त्याच्यामुळं आम्हाला काही कसूनच होतंय. अशा पद्धतीनं मी त्यांना सांगायचो, कारण आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं तो. परंतु ते प्रयत्न केला तर होईल ना.
आम्ही काही सांगायचं काम करायचो, परंतु ऐकायचं नाही ऐकायचं ज्याची त्याची मर्जी, आम्ही त्याच्यापेक्षा काय करू. आणि दीपकला सांगितलं तर दादा मला त्यांचं डावलता येणार नाही, महाराज म्हणतील तसं, श्रीमंत म्हणतील तसं. म्हटलं घे श्रीमंतांना आता डोक्यावर, म्हटलं तुझ्या. त्यामध्ये ह्या पद्धतीनं हे चाललंय. राजे हे करू का? काही नाही. त्यांनी मला सांगायचं, रणजितजींनी मला सांगायचं, प्रल्हाद भाऊंनी सांगायचं, शिवरूपनी सांगायचं, डिकेनी सांगायचं, आमची प्रतिभा आहे तिनं सांगायचं, आम्ही करणार, नाहीतर कामं होत नाही. चला आपली पैज आहे. श्रीमंतांनी एखाद्या अधिकाऱ्यांना काम सांगावं आणि अजित पवारांनी काम सांगावं, कुणाचं ऐकलं? ही भावकी आहे म्हणून म्हणते दादाचं ऐकणार. भावकी तसं नाही, लोकांना काय वाटतं. तुम्ही माझ्या जवळचे असल्यामुळे तुम्हाला माझ्याबद्दल सहानुभूती आहे, त्याबद्दल माझा दुःख. श्रीमंतांचं नाव घेऊ नकोस, तो अधिकार आपल्याला नाही, आपण गरीब माणसं आहोत. त्यामध्ये नाही काहीच नाही म्हणूनच घड्याळाला आता मत द्या, आता दुसऱ्याचा विचार करू नका. ती पहिली घड्याळाला मत दिली गेली तिकडं, ती सगळं. आणि ह्यांनीच बरं का, आम्ही बसलो असताना दादा इथं काही बरोबर नाही दादा, आपण भाजपच्या बरोबर सरकार स्थापन केलं पाहिजे, सरकार स्थापन केलं पाहिजे. मी आता भेटल्यावर विचारणार आहे, आता कसं काय तिथं वाटतंय, गारगार वाटतंय. तर मला एक सांगा, परंतु फलटणच्या नेतृत्वाच्या हातामध्ये साखर कारखाना आहे, ती चालवायला दिलाय आवडायला. कारखाना फलटणचा, नाव श्रीराम. श्रीराम पण म्हणत असेल, अरे माझं नाव दिलंय आणि जवाहरला चालवायला दिलाय. तुम्ही 15 वर्ष शिक्षकाला संधी दिली, दिली ना, दीपक शिक्षक आहे. आता 5 वर्ष शेतकऱ्याला संधी द्या. अरे पाण्याचाच प्रश्न सोडायचं सांगितलं ना, ह्याने ऐकलंच नाही का काय कोणाला माहिती. पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता नेतृत्वात आणि दिलेल्या आमदाराच्या अंगात पाणी लागतं, मग पाण्याचा प्रश्न सुटतो. 15 वर्ष नेतृत्वात आणि निवडून दिलेल्या आमदाराच्या पाणी नव्हतं अंगात, त्याच्यावर पाण्याचा प्रश्न सुटला नाही. आता पहा, ही 15 वर्ष आणि आमची 15 वर्ष, आमची 15 नाही, जाऊ द्या 15 नको, पाचच वर्ष. 5 वर्षामध्ये नाही बदल करून दाखवला तर नावाचा अजित पवार नाही की ह्याचा फायदा उठवायचा का ये रे माझ्या मागल्या चालवायचं. नाही, माझं काम झालं, माझं नको सचिनचं काम करा, माझं काम बारामतीकर करणार आहेत. त्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.